प्रश्न, ती दोघांसोबत कशा प्रकारे काम करते? उत्तर, एकाकडून मागच्या भागात व दुसऱ्याकडून पुढच्या भागात असेच करून घेते. प्रश्न, ती तिघांसोबत कशा प्रकारे करून घेते? उत्तर, मागून, पुढून व तोंडात अशा प्रकारे करून घेते. प्रश्न, एकाकडून अधिक मजा घेण्यासाठी ती काय करते? उत्तर, मागून त्याचा अवजार आणि पुढून काकडीचा वापर करते. प्रश्न, ती एकटी घरी असल्यावर कशी करून घेते? उत्तर, काकडी किंवा बोटाने करून घेते. प्रश्न, तिचा पाणी निघाल्यावर ती थांबते का? उत्तर, नाही थांबत, अजून जोरात करायला सांगते. प्रश्न, त्याचं पाणी निघाल्यावर ती काय करते? उत्तर, त्याला कचकन पकडून अजून करायला सांगते. प्रश्न, त्याचा अवजार उभा करण्यासाठी ती काय करते? उत्तर, हाताने हिलवते किंवा तोंडात घेते. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.